संरक्षण उत्पादन क्षेत्रात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील उद्योजक मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतायत. त्यासोबतच तीन मध्यवर्ती डिफेन्स कॉरिडॉर तयार होत आहेत. भोसला डिफेन्स युनिव्हर्सिटीनं भविष्याच्या गरजा ओळखून अभ्यासक्रम तयार करावा, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्या आहेत. भोसला डिफेन्स युनिव्हर्सिटी संदर्भात विविध क्षेत्रातील तज्ज्ञांसोबत आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन संस्थेतर्फे नागपुरात भोसला डिफेन्स युनिव्हर्सिटी सुरू होते आहे. संरक्षक विषयक विद्यापीठ कसं असावं तसंच देशाच्या संरक्षण उत्पादन क्षेत्रासाठी विद्यापीठाची भूमिका या संदर्भात देशातील नामवंत उद्योजक, संरक्षण उत्पादन क्षेत्रातील तज्ज्ञ तसंच भारतीय संरक्षण दलातील अधिकाऱ्यांसोबत एक दिवसीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्राच्या समारोपाप्रसंगी मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. या चर्चासत्राला Air Chief Marshal R K S Bhadauria, Air Chief Marshal V R Chaudhari, माजी लष्कर प्रमुख मनोज पांडे, Air Marshal Shirish Dev, Lieutenant General Doctor Rajendra Nimbhorkar, Lieutenant General Doctor Madhuri Kanetkar, उद्योजक सत्यनारायण नुवाल, ॲडव्होकेट सुनील मनोहर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. संरक्षण क्षेत्रातील उच्च तंत्रज्ञान असलेली संस्था म्हणून भोसला डिफेन्स युनिव्हर्सिटीचा विकास करताना भविष्यात या क्षेत्रातील आव्हानांसंदर्भात इथं नाविन्यपूर्ण संशोधन व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संरक्षण उत्पादन क्षेत्रातील उद्योजकांसाठी हे विद्यापीठ मार्गदर्शक ठरेल असा विश्वास व्यक्त केला.